नवी मुंबईमध्ये होर्डिंगबाबत तातडीने निर्णय घ्या, अन्यथा आंदोलनाचा दिला इशारा. नुकतेच घाटकोपर येथे होर्डिंग कोसळून काहीजण मृत्युमुखी पडले. यामुळे संपूर्ण देशात धोकादायक अनधिकृत होर्डिंग्सचा प्रश्न उभा राहिला आहे. नवी मुंबईत अवघ्या 75 फलकांची नोंद असल्याचे पालिकेचे म्हणणे आहे. आयुक्तांनी अनधिकृत फलक हटवावेत, सध्या असलेल्या फलकांचे ऑडिट करावे. आयुक्तांनी याबाबत गांभीर्याने घेऊन अनधिकृत फलकांवर कारवाई करावी, अन्यथा पालिकेवर आम्ही आंदोलन करू, असा इशारा नामदेव भगत यांनी दिला आहे.
चर्चा करण्यासाठी, आपल्याला माहिती देण्यासाठी हे प्रेस बोलवलेले आहे. आपल्या सर्वांना कल्पना असेल की पुणे बँगलोर रोडवर ठिकाणी जाहिरात फलक जो असतो मोठा, तो पडला होता आणि बरेच 19/4/2023 रोजी मी आयुक्तांना पत्र दिलं होतं. आयुक्तांनी त्याच्यावर रिमार्क्स दिलं होतं महत्त्वाचे, मनपा क्षेत्रातील सर्व अधिकारी, आपल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे साटेलोटे त्या होल्डिंग्स बसवणाऱ्या लोकांबरोबर आहे आणि म्हणून काही ठिकाणी परवानगी दिलेली आहेत, पण परवानगी दिल्या देखील आपण पाहिलं असेल की लोकांची त्या ठिकाणी उद्या हानी होणार नाही याची खबरदारी घेतली गेलेली नाही. आणि आत्ताच आपण बघितलं मुंबई शहरामध्ये जे होल्डिंग्स पडलं त्याच्यामध्ये निरापराध माणसं, आता आकडा नीट नक्की सांगता येत नाही, परंतु बरीचशी लोकं त्या ठिकाणी सिरियस आहेत आणि मला तर वाटते 14 लोकं काहीतरी 16 लोकं त्या ठिकाणी मृत्युमुखी पावलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आपलं प्रशासन आता जसं मुंबई प्रशासन जागं झालं की आदेश दिले की सर्व ज्या गोष्टी तपासून घ्या म्हणून, परंतु मला असं वाटतं की हे बिझनेस करणारे लोक आहेत, याच्यापासून लोकांचा काही फायदा नाही आहे. मग अशा गोष्टी जर बिझनेस करणारे लोकांचे जर फायदा बघण्यासाठी आपले अधिकारी त्या ठिकाणी जर जे नियम अटी शर्ती आहेत त्या जर पायाखाली तुटत असतील तर ही गोष्ट बरोबर नाही. आणि म्हणून नुसतं होल्डिंग बसवणारा त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, परंतु अधिकाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे ज्यांनी ते तपासलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी माझी अशी मागणी आहे आयुक्तांना, कारण आयुक्त साहेब आता रजेवर आहेत, रजेवर म्हणण्यापेक्षा त्यांच्या इलेक्शन ड्युटी लागलेली आहे आणि म्हणून त्यांना हे मी जे दिलेलं पत्र तुम्हाला प्रत्येकाला दिलेलं आहे, कारण हे आज मी प्रेस घेतो म्हणून आज दाखवत नाही. काही काल घटना घडली तर काही लोक जागे झाले असतील, परंतु तेव्हाच मी महानगरपालिकेला आयुक्ताला स्वतः भेटून आणि ते तायडे म्हणून अधिकारी होते त्यांना मी प्रत्यक्ष 5-6 वेळा 15-15 दिवसात प्रत्येक वेळा मी त्यांना पाठपुरावा केला. परंतु इथले जे होल्डिंग्स जे लावतात काही लोकांचे काही आमचे पदाधिकारी असतील, त्याचबरोबर काही नेते मंडळी असतील.